दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. खरोखरच आज तुमचे भाग्य उदयाला आले, म्हणूनच आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी प्रभूंची आज्ञा आहे, कारण या संदेशामध्ये तुम्हाला प्रभूने आशीर्वाद पाठवले आहेत. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. आजचा भक्तिमय संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. श्रीपाद प्रभू म्हणतात, तुमच्या सुख दुःखाला कारणीभूत ही माणसे नाहीत, देवता नाहीत, शरीर नाही, ग्रह नाहीत, कर्म नाही की काल नाही, मनच त्याला खरे कारणीभूत आहे. मनुष्य सुख दुःखाला कारणीभूत आहे असे मानले तरी त्याचा आत्म्याशी काय संबंध? कारण सुख दुःख देणार ही भौतिक शरीर आणि भोगणारे सुद्धा भौतिक शरीरच. एखाद्या वेळी आपल्या दातानेच आपली जीभ चावली गेली आणि वेदना होऊ लागल्या तर त्या मनुष्याने कोणावर रागवावे? दुःख देण्याला देवता कारण आहेत असे मानले तरी आत्म्याचा त्या दुःखाशी काय संबंध आहे? कारण सर्वांच्या शरीरामध्ये इंद्रियाच्या देवता एकच आहेत, म्हणून जी दुःख देणारी तीच दुःख भोगणारी ठरते. असे आपल्याच एका अवयवाने दुसऱ्या अवयवाला इजा केली तर माणसाने कोणावर रागवावे? सुख दुःखाचे कारण आत्मा आहे असे मानले तर त्याचा इतरांशी काय संबंध? तो त्याचा स्वभाव ठरेल, कारण आत्म्याव्यतिरिक्त आणखी काही नाही. काही भासमान होत असेल तर ते खोटे आहे, म्हणून सुख दुःखही नाहीत, मग रागाचे कारणच काय? सुख दुःख देणारे ग्रह आहेत असे मानले तर अजन्मा अशा आत्म्याला सुख दुःख देण्यास ते कारणीभूत ठरू शकत नाहीत, कारण जी शरीरे ज्या लग्नावर जन्मतात त्यांनाच ग्रह त्रास देऊ शकतात. आत्म्याचा त्याच्याशी काही संबंध नसल्याने तो क्रोध कोणावर करणार? जर कर्मांनाच सुख दुःखाचे कारण मानले तर त्याच्याशी आत्म्याचा काय संबंध? कारण जी एकच वस्तू चेतन व अचेतन असते तेथेच कर्म घडते. देह अचेतन आहे आणि त्यात राहणारा आत्मा चेतन असला तरी केवळ साक्षी आहे, म्हणून कर्म संभावत नाही. मग तो कोणावर क्रोध करेल?
काल हा सुख दुःख देणारा आहे असे मानले तर काल आणि आत्मा तर एकच होत. अशा प्रकारे आत्म्याला आत्म्याकडून त्रास दिला जाऊ शकत नाही. जसा अग्नी आपल्या ज्वालाला जाळू शकत नाही किंवा बर्फाचा थंडपणा त्याच्या कणाचा नाश करू शकत नाही. कालाहून आत्मा वेगळा मानला तरी आत्म्याला सुख दुःखात्मक द्वंद्व नाही, मग तो कोणावर का रागवेल? प्रकृतीच्या पलीकडील आत्म्याला कोणाच्याही द्वारे कोठेही कोणत्याही प्रकारे द्वंद्वांचा स्पर्श होत नाही. असे ज्ञान झालेला साधक कोणालाही भीत नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.